गोवा राज्यातील एका ऑइल कंपनीमार्फत विक्री केले जाणारे डिझेल सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणून विकणाऱ्या दलालाचा पर्दाफाश करीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात पेट्रोल पंप व्यावसायिकांनी संशयिताला ब्राउझर टँकरसह पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. अन्य राज्यातील इंधन सिंधुदुर्गात आणून विक्री करणे हा गुन्हा असल्याने या प्रकरणी संशयितांवर सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पेट्रोल पंप चालक मालक एकवटले असून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे याकडे लक्ष वेधले आहे. याबाबत कंपनीच्या अधिकृत व्यक्तीकडून यामध्ये डिझेल सदृश नेमका कोणता पदार्थ आहे हे तपासले जाईल व त्यानुसार पुढील योग्य ती कारवाई केली जाईल, असे जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधितांना आश्वासित केले आहे. जिल्ह्यातील पेट्रोल व डिझेलचा पुरवठा सुरू असताना गोवा राज्यातील डिझेल ब्राउझर टँकर सिंधुदुर्गात येतात. क्रश, खाण व्यावसायिक, बोरवेल, गाड्या यांना लागणारे डिझेल जागेवरून नेऊन कमी दराने विक्री करतात. याबाबतची कुणकुण जिल्ह्यातील पेट्रोल पंप धारकांना लागली होती. मागील सुमारे 2 महिन्यापासून सुरू असलेल्या या छुप्या डिझेल विक्रीचा पर्दाफाश करण्याच्या दृष्टीने पेट्रोल पंप असोसिएशनने पावले टाकण्यास सुरुवात केली होती. GA 03 AH 4536 हा गोवा पासिंगचा ब्राउझर जिल्ह्यात 22 एप्रिल रोजी डिझेल विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर एक डमी ग्राहक बनवून संबंधित ब्राउझर मुंबई गोवा महामार्ग हुमरमळा येथे थांबवून ट्रॅप करण्यात आला. यामध्ये तो अलगद अडकला आणि या घटनेचा पर्दाफाश करण्यात पेट्रोल पंप धारकांना यश आले. यामध्ये ब्राउझर चालक गौतम कुमार सुरेंद्र सिंग पाल, क्लीनर राहुल यादव, दीपक सुकी यातील संशयितांवर गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाई सिंधुदुर्गनगरी पोलीस करत आहेत. Live Marathi साठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.
नमस्कार. हा समोर जो टँकर दिसतो आहे गोवा पासिंगचा, हा गोव्यावरून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत असताना आमच्या पेट्रोल पंप धारकांनी इथे त्याला अडवून विचारपूस केली. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं इन्व्हाइस वगैरे काय दिसून आलं नाही आणि तो गोव्यात डिझेल भरून कुठे भरतो आम्हाला अजून काय समजत नाही. तो काहीतरी खोटं बोलतो आहे, मी अमुक ठिकाणी भरलं, आणि तो गोव्याच्या रेटने तिकडे घेऊन महाराष्ट्राच्या रेटने हा इकडे विकतोय. तो सुद्धा त्यात पण कमी करून, 1 रुपया कमी करून, 75 पैसे कमी करून तो विकतोय आणि असं आमच्या निदर्शनास आलं. आणि आज आमचा त्याच्यामुळे आमचा सेल, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा सेल कमी होऊन महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा महसूल बुडत आहे. तरी ह्याच्यावर योग्य ती कारवाई होऊन हा कायमस्वरूपी बंद व्हावा इथे येण्याचा बाउजर. आमचे स्वतःचे पण 30-30, 35 लाख रुपयाचे बाउजर घेऊन आम्ही बँकेचं लोन काढून आज कर्ज भरत आहोत आम्ही, ते आमचं नुकसान होत आहे. तरी ह्याची खोल चौकशी होऊन काहीतरी त्याच्यावर कारवाई व्हावी. हा कोणतरी गोव्याचा माणूस आहे, त्याचं नाव आता समजतंय, पण खरं डेव्हिड फिलिप नावाचा माणूस आहे, खरं कोण काय समजत नाही अजून आम्हाला आहे. तरी पोलिसांनी हे सगळं निदर्शनास आणून आम्हाला योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही विनंती.
मी रमेश भाट, रत्नागिरी सिंधू डिस्ट्रिक्ट असोसिएशनचा अध्यक्ष.
आज रोजी आम्ही बाउझर जे door to door delivery diesel दिलं जातं, अनधिकृतपणे गोव्याहून येणारा बाउझर आज पकडून दिला आहे आणि ओरस सिंदूर नगरी इथे त्याची पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे आणि त्याची पुढची तपासणी करण्यासाठी पोलिसांना आम्ही विनंती केली. तसेच DSO साहेबांना पण त्याची तक्रार दिलेली आहे आणि पुढील कारवाई त्यांनी करावी आणि असे अनधिकृतपणे डिझेल सिंधुदुर्ग जिल्ह्यात विक्री होऊ नये आणि महाराष्ट्राचं सुद्धा वॅट जे नुकसान होतं आहे त्याच्यावरसुद्धा कारवाई व्हावी अशी आमची गव्हर्मेंटला किंवा सिंधुदुर्गच्या कलेक्टर साहेबांना विनंती आहे.